नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीनचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे चार उमेदवार जाहीर. लवकरच इचलकरंजीतील बाकीच्या प्रभागाची उमेदवारी जाहीर करू, माजी आमदार अशोकराव जांभळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मनाली मिथुन नंदुरकर यांच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. इचलकरंजी महानगरपालिकेचे बिगुल वाजले असून लवकरच निवडणुकीची तारीख जाहीर होणार असून या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षाचे नेते तयारीला लागली असून गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे प्रभाग क्रमांक तीन मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट जनसंपर्क कार्यालय उद्घाटन माजी आमदार अशोकराव जांभळे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे व प्रभाग क्रमांक दोनचे युवा नेते परवेज गैबाण यांच्या हस्ते फीत कापून श्रीफळ वाढून करण्यात आले. या प्रसंगी माजी आमदार अशोकराव जांभळे हे बोलताना म्हणाले की गेले चाळीस वर्ष मी राजकारणात असून शहापूर ग्रामपंचायत सदस्य ते नगरसेवक, नगराध्यक्ष ते आमदार अशी अनेक पदे मी आपल्या आशीर्वादाने भोगली आहेत. इचलकरंजी शहराबरोबर मी माझ्या प्रभागाचा विकास केला असून आत्ता लावू घातलेल्या प्रथम महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये मी नगरसेवक म्हणून जाण्यास इच्छुक असून मी ही निवडणूक लढू का असा प्रश्न समोर बसलेल्या नागरिकांना विचारणा केली असता सर्वांचा हो असा इशारा मिळाला. त्यावेळी मला व माझ्या सहकाऱ्यांना भागातील मतदार बंधू बहिणींनी मोठ्या मताधिकाने निवडून द्यावे असे भावनिक आवाहन करत प्रभाग क्रमांक तीनमधून आपली उमेदवारी जाहीर केली व प्रभाग क्रमांक दोनमधून सुहास जांभळे, परवेज गैबाण, नेमिष्टे यांच्या घरातील व अन्य नाव लवकरच कळले. त्याचबरोबर ते पुढे बोलताना म्हणाले की माझ्यासोबत शिवाजी शिंदे, प्रियदर्शनी बेडगे, मनाली नंदुरकर यांचीही उमेदवारी जाहीर केली. यावेळी मोठी आतिषबाजी व टाळ्यांच्या गजरात जाहीर उमेदवारीचे स्वागत नागरिकांनी केले. याप्रसंगी बोलताना रमेश कांबळे यांनी मी कैलासवासी नितीन जांभळे समर्थक असून आपण दिलेल्या उमेदवाराला माझा जाहीर पाठिंबा असल्याचे सांगितले. सुभाष डवारे यांनी मी जांभळे साहेबांसोबत एकनिष्ठ आहे, हॅट्रिक करणार असल्याचे सांगत नंदुरकर व सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची ग्वाही दिली. यावेळी सुहास जांभळे बोलताना म्हणाले की जांभळे कुटुंबीय नेहमीच आपल्या सेवेकरिता कटिबद्ध असणार आहेत, तरी आपण सर्वांनी आमच्या सर्व उमेदवारांना निवडून आणावे असे आवाहन याप्रसंगी केले. याप्रसंगी बोलताना परवेज गैबाण म्हणाले की पोरं शाळा सोडून गेली म्हणून शाळा कधी बंद पडत नाही. पुन्हा नव्याने विद्यार्थी घडवण्याचे काम शाळेचा हेडमास्टर करत असतो. आमचा हेडमास्टर लय खमक्या आहे. जांभळे साहेबांनी अनेक कार्यकर्त्यांना नेता बनवले असून ही फॅक्टरी नेहमीच सुरू असणार आहे असे ते पुढे म्हणाले. याप्रसंगी संभाव्य उमेदवार शिवाजी शिंदे, प्रियदर्शिनी बेडगे, मनाली नंदुरकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी दशरथ माने, पप्पू लोंढे, संजय बडवे, मिथुन नंदुरकर, अनिल भोसले, मनोज नंदुरकर, विश्वास कामत, सदाशिव पाटील, संदीप नाईक, सचिन मलके, किसन कांबळे, निलेश नाईक आदींसह भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम व्यवस्थित पार करण्याकरिता बी बॉईज गणेश उत्सव मंडळ सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.